ट्रॅक्टरमध्ये आणायला चालू आहे पसारा थोडा थोडा. नमस्कार मित्रांनो, आत्ता आठ वाजून पंचेचाळीस मिनटं झालेत आणि आम्ही आता फडामध्ये आलेलो आहोत. सगळे जण लेबर पुढे गेलेत, मी चाललो आहे मागून. तर उशिरा येण्याचं कारण म्हणजे रात्री गाडी आठ वाजता आली होती आणि भरायला तिला जवळपास बारा सव्वा बारा वाजली. त्यानंतर स्वयंपाक ते केला नव्हता, टोळीवर जाऊन होतं तेच शिळं ते खाल्लं आणि झोपलो. तर मग बारा वाजता झोपल्यामुळं सकाळी जरा सहा सात वाजता झोपेतून लेट उठायला जा उशीर झाला आणि त्यानंतर आंघोळ, चहा पाणी, नाश्ता हे करून आता आम्ही तोडायला आलो. तर मी तुम्हाला काल <clears throat> दाखवलं तर त्या पाती त्या लागलेल्या. आता त्याच रानामध्ये अजून एक पात होती नऊ कोयत्याची. <clears throat> इकडं टोळी आणायची होती उचलून, पण इकडंच काय टोळी टाकायला जरा चांगली जागा नाही आणि पाणी आणि लाईटची पण सोय नसल्यामुळं आमचे लेबर जरा आनागाना करायलेत. तर रस्त्याच्याच साईडनं कुठं बघायलेत गावाच्या अवतीभोवती जागा भेटती का, पण जागा काही भेट नाही. त्याच्याच त्या वादामध्ये अर्धा निमा फडता आम्ही काढून टाकलाय. बघू आता अजून कुठं भेटती का नाही ते. पाहू शकता आता आलोय मी फडामध्ये. त्या राहिलेल्या पाती आणि ह्या इकडे लागलेल्या पाती आणि हे सकाळचं वातावरण, झाडाखाली जनावरं ती बांधलेली, साईडला घास वगैरे लावलाय. हे एक अशा प्रकारे सकाळचं ताजं वातावरण आहे. आता आम्हालाच यायला पावणे नऊ वाजलेत म्हणल्यावर बायाला यायला दहा अकरा तर वाज वाजणारच. पाती ते धरायला चालू आहेत आता. आता दुपारचे दोन वाजलेत आणि आज उशिरा आल्यामुळं असं तोडलं एवढं, जवळपास एक वायर एक दीड वायरच्या जवळजवळ माल झाला आहे. आणि आता सगळेजण जेवायला गेलेत बाहेर, बाहेर म्हणजे झाडाखाली. मी बसलो होतो पातीलाच.
आता गाडी अजून खाली झाली नाही, कारण आमच्या गाडीच्या पुढं अजून वीस वाहन आहेत आणि किराण खाली काय असतील तीन चार. तर गाडीला आता माझ्या अंदाजे सहा सात वाजते नाही तर टोळीवर यायला, म्हणजे रात्रीसारखाच टाईम होणार आहे. कारण रात्री गाडी आमची आठ वाजता भरायला लावली होती, तर बारा वाजता भरणं झाली होती. आज पण त्याच टायमिंगला येणार आणि तेवढाच टाईम होणार. तर मी तुम्हाला त्या दिवशी सांगितलं होतं की फडापासून पसारा खूप लांब आहे, म्हणजे टोळी खूप लांब आहे, जवळपास एक दीड किलोमीटरच्या अंतरावर टोळी आहे. तर आता तोडायचं झालं एक दीड वायर, आता तोडणं हे बंद करायचं आहे आणि जाऊन ट्रॅक्टरमध्ये पसारा घेऊन यायचा आहे. आणि इथल्या म्हणजे सहा एकरच्या ह्या प्लॉटजवळ आपला पसारा टाकायचा आहे जवळच, म्हणजे आपल्याला फड बी जवळ होतं आहे आणि टोळी पण जवळच होती आहे. तर आज खूप ऊन लागू लागलं, कारण इकडं आभाळ आल्यामुळं उन्हाचं चटके खूप बसू लागले आणि घाम घामानं तर सांगू नका दमकुंडी झाली होऊ लागली, कारण वारं काहीच नव्हतं. तर आता जेवण ते करायचेत आणि गडी गडी जाऊन पसारा भरून घेऊन यायचा आहे आणि बाया तोडायला लावायचेत असं म्हणाले आमचं मुकदम. पण आता काय होते काय माहिती, कारण पसारा हे सगळा व्यवस्थित बांधाबांधी करायला बायाच लागतात, कारण गड्याच्याने काही पसारा बांधणं ते होणार नाही, कारण बारीक सारीक वस्तू असतात, भांडे बासणं, पुन्हा सरपण वगैरे, चवाळी बिवाळी. तर आता टोळी घेऊन यायला म्हणजे दिवसच मावळत आहे. तर आता काही तोडायचं मला वाण दिसेना हे तोडतील म्हणून. तर गावाकडून आलं तेव्हापासून हे आमचा म्हणजे जवळपास पाचवा फड आहे आणि सगळ्यात मोठा फड पण हेच आहे. सहा एकरचा प्लॉट आहे. ह्याच्यामध्ये सहा एकरमध्ये जवळपास माझ्या अंदाजे दीडशे दोनशे टन ऊस निघायला पाहिजे. तसा तर जास्त निघायला पाहिजे, कारण आठ हजार पाच ऊस आहे. पण बघू आता किती निघतंय काय नाही ते तुम्हाला दाखवतो मी. माल आज सकाळी आलं तेव्हापासून किती तोडलाय काय नाही ते. तर ते बांध आहे आणि त्या बांधापासून इकडं इथपर्यंत काही जणांच्या पाती आलेल्या आहेत, काही जणांच्या पातीमध्ये गेल्यात आणि आमच्या पाती ह्या इथं आहेत. तर चला आता सगळे जेवण करायला गेलेत, मी पण जातो. पसारा भरायला चालू आहे आणि इथून आता टोळी उचलून चालली आहे, लय लांब चालली आहे, एक किलोमीटर अंतरावर. ट्रक काही आली नाही, आता ट्रॅक्टरमध्ये भरायचं आहे दोन्ही टाल्यात पसारा. बांधाबांधी चालू आहे, ताडपत्र्या, भांडे, गबाळ, सरपण.
घागऱ्या बॅलरे. अजून ट्रॅक्टर आलं नाही यायले. आत्ता चार वाजलेत दुपारचे. जेवण करून आम्ही आता डायरेक्ट पसारा उचलायला आलो, कारण हे इथं शेतकरी राहू दे ना, ह्या रानामध्ये त्याला शेत ऊस लावायचा आहे म्हणून, त्याच्यामुळे त्याची सारखीच कटकट आहे मागं, पसारा उचला पसारा उचला. तर आता हे चलत्या कामामध्ये उगा खेळ झाला आहे. झाला आता ट्रॅक्टर कावा येतं की संदक ते भराय चालू आहेत, पाहू शकता इकडं गबाळ ते. गाडी आली आता पसारा न्यायला, रिवर्समध्ये लावायला चालू आहे. गाडी बिडी काही नाही मित्रांनो, हे ट्रॅक्टर आहे, गाडी आहे कारखान्यावर. आता या ट्रॅक्टरमध्ये पसारा घेऊन जायचा आहे. नऊ संदक, नऊ जणांची ज्वारी, पुन्हा भांडे बासनं सरपण, दोन तीन ट्रिप करावं लागणार आहेत.
तिथं वरी कोणतरी बॅलर दिले बरं ना, आपणाच बॅलर जड होऊ लागला ह्याला, त्याच्यामुळंच नाही संत एखादीच असतो द्यायला घर म्हणा लागत.
बर बर. आणि हे आता नवीन फडामध्ये टोळी आणून इथं पसारा टाकायचा ह्या प्लॉटमध्ये. हो का, इथं जागा ते एकदम चांगली करायलेत बाया, ते ट्रॅक्टरमध्ये आणायला चालू आहे पसारा थोडा थोडा.
आता पाच वाजलेत संध्याकाळचे आणि पसारा आता एक टाली नेऊन टाकलाय. अजून राहिलेत ज्वाऱ्या लाकडं कोणाचं काही, ते आता नेऊन टाकायला चालू आहे. म्हणजे दुपारी ऊस तोडून जेवाय बसलो, त्याच्यानंतर जेवण करून आम्ही पसाराच उचलायला लागलो. आता पाच वाजलेत आणि गाडी येणार आहे संध्याकाळी सात आठ वाजता. पुन्हा अजून गाडी भरून द्यायची, म्हणजे आज पण बारा एकचा टायमिंग कसा बी होतोय झोपायला. हे आत्ता टोळी उचललेली जागा, संतकं बिंतकं सगळे भरून नेले ट्रॅक्टरमध्ये. आता हे राहिले कोणाचं सरपण, डबे, बॅलर, ज्वारी, ते आलं तिकडून ट्रॅक्टर तेव्हा का. सहा सात वाजलेत, पसारा बिसारा सगळ्यांनी टाकलाय आता. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं मित्रांनो. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.